नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
बोरीवलीत सन्माननीय राजसाहेबांना अपशब्द वापरणारा अमराठी रिक्षा चालकाला शाखाध्यक्ष राजु मानेंकडुन चोप.
मराठी बोल, मराठी बोल.
माफी मांग रहा है यूपी बिहार वालों से.
जोरात बोलायचं वाजवून. मी मराठी माणसाची माफी मागतो.
इकडे बघ, समोर बघ.
माफी मागतो. राजसाहेब ठाकरे मी माफी मागतो. याच्या पुढे माझ्याकडनं बोल. याच्या पुढे माझ्याकडून कुठलंही गैरवर्तन होणार नाही. मी राजसाहेबांची आणि मराठी माणसाची हात जोडून माफी मागतो.
हात जोड.
या माणसानी 2 दिवसापूर्वी रिक्षामध्ये बसणाऱ्या पॅसेंजरला मराठी बोलल्यावरनं वाद केला आणि नंतर त्यांनी राजसाहेबांच्या नावाने शिवीगाळ केली.
बोरिवलीतून दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.